दहशतवादी हल्ल्यामुळे प्रत्येकाचं रक्त खवळलंय. हल्लेखोरांना कठोरातील कठोर शिक्षा होणार, पंतप्रधान मोदींचा पाकड्यांना इशारा. राजनाथ सिंहांच्या घरी सुरू असलेली बैठक संपली. भारत पाक तणावाच्या पार्श्वभूमीवर चर्चा. भारतीय नौदल लढाईसाठी सज्ज. अरबी समुद्रातून डागली जहाजविरोधी क्षेपणास्त्रे. भारतासाठी 130 अणुबॉम्ब तयार. बिथरलेल्या पाकड्यांची भारताला पोकळ धमकी. फडणवीसांनी डोळे वटारताच गायकवाड नरमले. पोलिसांविरोधात केलेल्या वक्तव्याबद्दल मागितली माफी. नारायण राणेंकडून ठाकरेंचा लायकी नसलेला मुख्यमंत्री उल्लेख. विनायक राऊत, वैभव नाईकांवरही टीका. जळगावमध्ये सैराटची पुनरावृत्ती. प्रेमविवाह केल्यानं वडिलांकडून मुलीवर गोळीबार. कैचीनं भोसकून वयोवृद्धाची हत्या. केळीच्या पानावरून झाला होता वाद. कल्याण APMC मार्केटमध्ये धक्कादायक प्रकार.